पाकिस्तान दहशतवादाला पोचतो हे काही नवीन राहिलेलं नाही. मात्र आता पाकिस्तान किती खालची पातळी गाठू शकतो याचा ढळढळीत पुरावा हाती लागलाय. पाकव्याप्त काश्मीरात मदरसे बंद करून तिथल्या विद्यार्थी मौलवींना AK-14 चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जाते. ABP माझाच्या हाती हा व्हिडिओ लागला. एकीकडे पाकिस्ताननं पीओकेतील सर्व मदरसे बंद करून तिथे दहशतवादाचा अभ्यासक्रम सुरू केला. नीलम घाटी आणि सुन्नोती भागातला हा व्हिडिओ आहे. पाकिस्तानी लष्कराचा कर्नल आसिफ खान याच्या नेतृत्वात हा खुनी खेळ सुरू आहे. 90च्या दशकातही पाकिस्ताननं पाकव्याप्त काश्मीरातील स्थानिकांच्या हाती बंदुका देऊन त्यांना भारताविरोधात वापरलं होतं. पाकिस्तानचे दहशतवादाचे खेळ भारतानं वेळोवेळी जगासमोर आणले आणि आता त्यातला हा आणखी एक व्हिडिओ भारताच्या हाती लागलाय.